आंबडगाव येथील खालचीवाडी ते देऊळवाडी या दोन वाड्यांना जोडणाऱ्या पुलाचा पर्यायी रस्ता अतिवृष्टीमुळे वाहून गेला आहे. यावेळी संतप्त झालेल्या ग्रामस्थ व महिलांनी संबंधित ठेकेदाराला जाब विचारला. ठेकेदार आणि ग्रामस्थ यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे शाखा अभियंता संभाजी घंटे यांना बोलावून सर्व प्रकार सांगितला. दबावतंत्र वापरल्यास तुमची गय केली जाणार नसल्याचे सांगत पालकमंत्र्यांकडे देखील तक्रार करणार असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान संबंधित ठेकेदार यांनी यावेळी बोलताना आपल्याला महिलांप्रती आदर आहे आणि येत्या दोन दिवसात हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचे सांगितले. आंबडगाव या ठिकाणी खालचीवाडी व देऊळवाडी या वाड्यांना जोडणाऱ्या पुलाचे काम मंजूर झाले व या कामाला ऑगस्ट महिन्यात कार्यारंभ आदेश मिळाला. पुलाचे काम करताना पर्यायी रस्ता केला, कामाला सुरुवात झाली आणि काम अतिशय कुर्मगतीने होत राहिले. त्यामुळे पावसाळा येऊनही पुलाचे काम सुरूच होते. रविवारी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे या पुलाचा पर्यायी रस्ता वाहून गेला व दोन वाड्यांचा एकमेकांशी संपर्क तुटल्याने त्याचे दुष्परिणाम येथील ग्रामस्थांना भोगावे लागले. यावेळी महिलांनी नगराध्यक्षांना सर्व हकीकत सांगितली. एक कर्मचारी महिलांशी उद्धट वागत आहे असे सांगताच नगराध्यक्ष चव्हाण संतापले. त्यांनी संबंधित कर्मचाऱ्याचा तेथेच पाणउतारा केला. शिवाय शाखा अभियंता संभाजी घंटे यांना बोलावून आजच्या आज रस्ता खुला करून देण्याची मागणी केली. यावेळी भाजप शहराध्यक्ष राजेश फुलारी, रंगनाथ गवस, पी के कवठणकर आदी उपस्थित होते. पर्यायी रस्ता वाहून गेल्याने दोन वाड्यांचा संपर्क तुटला. पर्यायी रस्ता नसल्याने ग्रामस्थांची तारांबळ उडाली. सोमवारी पहिल्याच दिवशी शाळेला जाण्यासाठी मुले घराबाहेर पडली आणि पुलाच्या एका बाजूला अडकून राहिली. ही घटना पालकांना समजताच ते घटनास्थळी आले. शाळेत जाण्यासाठी पर्यायी मार्ग नसल्याने मुले त्या ठिकाणी अडकली. परिणामी पालकांचा संताप अनावर झाला. जिल्ह्यात सर्वत्र शाळेचा पहिला दिवस ढोल ताशांच्या गजरात साजरा केला जात होता. मात्र आंबडगावात शाळेत जाण्यासाठी मुलांना रस्ता नव्हता. यावेळी आक्रमक झालेल्या सरपंच स्नेहा गवस म्हणाल्या, सदर पुलाचे काम धीम्या गतीने सुरू केले होते. वारंवार या संदर्भात बांधकाम विभाग दोडामार्ग यांना पत्रव्यवहार करून देखील बांधकाम विभागाने याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले आहे. याचा फटका आम्हा ग्रामस्थांना बसला आहे. त्यामुळे लवकरात लवकर या पुलाचे काम पूर्ण करावे, तसेच पर्यायी रस्ता दुरुस्त करावा आणि ग्रामस्थांची गैरसोय दूर करावी अशी मागणी केली.
केलेले परत काम स्लो आसा तुमचे. हा, सरपंचाक आयकोन घेवचें पडटा विनाकारण. लोक येता तेका हें करता, भुरगीं कशी वयता. हा, ह्यो ह्यो काय करता
एक तास आधी फोन केलो सुटायच्या आधी आम्ही, मॅडम तुम्ही या म्हटला, आम्ही थंय येतो म्हटला. उगाच म्हटलं तुमका लोक गावासून त्रास येत रे म्हटला. आणि अर्धो गाव रवला ह्या वचूक ना.
बेश्टे विनाकारण हो साहेब. हा, विनाकारण सरपंचाक कित्याक?
बरोबर.
हा, इंजिनियर कितले फावटी येयलो? पांच स फावटी येयल्लो तो. हा.
काय लागत आहे का?
एकदाय मेळोंक ना, एकय फावटी मेळोंक ना इंजिनियर.
नाही लागत, पैसे लागत.
काल सुद्दां फोन केल्लो ताका.
तेच तुमकां.
काहीतरी करा, पण करा लवकर. हो साहेब, हेंका आमचे अं, तळीवाडीक न्हू पायप घालचे असलेले. हेंच्यांनी काय ही येता जमीन हे पायप घालूंक जाय, सकल सकयल घातला पायप खाली आणि पाणी वरसून जातात.
हम्म
त्यांना सांगितलं होतं, अं, कोण होते ते विटू विटू शेट्टी कॉन्ट्रॅक्टर, त्यांना सांगितलं होतं.
अरे देवा, हो तू व्हिडिओ काय केलं?
ते मला ते मला म्हणले की हे आहे तुम्हाला.
व्हिडिओ काय केलं? मी रावसाहेब एक सांगतो तुम्हाला, अशा लोकांना कामा देऊ नका तुम्ही.
हा,
अशा तक्रारी जर आपण मला सांगा रावसाहेब, आपण हे आता पैसे गव्हर्नमेंटचे आहेत, पैसे काय वरनं पडत नाहीत, जेवढे खटपट करून आणावे लागतात माहित आहे या तालुक्यात, या जिल्ह्यात.
नाही तर तुम्ही हो साहेब, नाही आता या तुम्ही माझ्यासोबत, मी दाखवतो. हा, काम करतात ना, शिस्तीत करा, ग्रामस्थांना विचारा.
काय होत आहे या विषयात सरकारची फार बदनामी होते अशी अशी कामं झाल्याच्या नंतर सरकारला दोष देतात, सरकारचा काही दोष नसताना.
पीडब्ल्यूडीचे काम असून हेंका कित्याक आयकोंक जाय?
बरोबर बरोबर बरोबर.
हा, ह्यो काय करता? हा, मेण मारता हांगासर, मेण मारून येता फक्त तुमी.
मी काय म्हणतो माहिती चेतन, या सगळ्या कामांचं एक रिव्ह्यू रिव्ह्यू घेऊन.
वचपाची कशी? शाळेची भुरगीं, कामाची भुरगीं आमच्या कामाक गेल्या शिवाय पोट भरना. आनी हे आमकां कॉन्ट्रॅक्टर म्हणटा अना अनाडी अडावन पाडा उलयता म्हणटा, कसली अडान पाडा उलयता?
टाकी दुखता म्हणटा पाणयाची.
आनी तुमच्या कडेन जायना जाल्यार तुमी कॉन्ट्रॅक्ट घेवं जायना. आतां कितके म्हयने जाले फुलाक, हे कितके म्हयने जाले? आतां वयर वयतलो ते आमकां पाणी जालें, हात पांय धुवन आमी वयर वचपाची खंय? बशीन आमकां चडनाका म्हणटा, रेब्याचे पांय घेवन वचपाची कशी आमी? आतां रस्तो गेलो, होन गेलो. हा,
नाव काय?
आतांचे चैतन, चैतन अरे नाव तेजें.
शुभम.
हा, तो शुभम. आमी अनाडी बायलां, अनाडी बायलां म्हणत आमी हो संवसार केलो. हो तो आमकां पोसता. हा, तो आमकां पोसता.
फुलां बांदली, कसली फुलां बांदली, हे पूल कित्याक हेच्या हातीन जायना?
हे आतां बारीकशें फूल कित्याक जायना? हा,
फुलांक तेका शेणपणा बरें दाखयता तो.
शाळेची वयता ती भितर पाणयान अडकोन उरता, तेंची चप्पलां उरता, बॅगां उरता तेंची. ती आतां आमी हाडपाची कशी तेंकां मगीर?
आणि जर पाणी खूप येयले जर जाल्यार व्हांवन गेली जाल्यार भुरग्यांक आमी सोदपाची खंय सांग पळोवया.
आनी कोण होन गेलो खंय सोदपाची?
आतां आमची बारीक बारीक भुरगीं आसा, चवथी आहा, पांचवी आहा, सवी आहा, तेंची आतां बॅगां व्हांवन वचत जाल्यार ती भुरगीं व्हांवन गेली जाल्यार आमी सोदतली खंय?
एवढी गुणे घातले आनी खडी घातले आनी करून दिल्ले तेंच्यांनी.
शाळेन वचोन.
आनी ते वयल्यान आमकां काय सांगता ना, आमी खंय खंय होन गेले, आपले लेबर बघतले, ते आमकां पळयतले.
आयज जातलो म्हण सांगलें तेणें रोड.
आमी मरता तेन्ना मागीर येतले पळोवच्याक ते.
दोड्या मार्गार गेल्या थंय आमकां काय दुकान मेळना कसलें हाडून बेका काय दितले चप्पलां जाल्यार.
हा,
आमच्या ह्या गांवान आमकां सामान कांयच मेळपाचें दुकान ना.
आमच्या हांगा कसलें काम ना. जेन्ना आमी गोंयान बघ वयतली तेन्ना कसलें काम आहा.
तेन्ना काम आहा. पोट भरतलो जाल्यार गोंयान वचोंक जाय, काही हाडटलो जाल्यार हांगा कांय गांवा सारकें ना, दोड्या मार्गार वचोंक जाय.
सारकें ना हांगासर आमकां. दोड्या मार्गार
मागीर वयतले कशें आमकां रस्तो ना जाल्यार?
म्हणून सांगली कोणाक ते हाड म्हणून, आमी भियाना, कोणाक ते मोठ्याक हाड म्हणून सांगले.
आमकां कळना न्हू, तुमची कंप्लेन करता म्हणा लागले आमकां.
सगळे कॉन्ट्रॅक्टराक उलयला हे.
ताका हिम्मत आहा कंप्लेन कर म्हणून सांगली न्हू.
कॉन्ट्रॅक्टरानूच सांगला, कंप्लेन करता ह्या बायलांची सगळे वचून कंप्लेन करता.
ते
सकाळी इस्कोलाक भुरगीं येता ती हांगा अटके इतले पांय वयता भितर आनी अटकोन उरता. ती इस्कोलाक कशी पावतली? बस तांकां चुकोन वयता मागीर. आनी हांगा बसी ना, तेंच्यो टू व्हिलरी ना, वचपाची कशी? टू व्हिलर भायर सरना, पांयान वचूंक मेळना. ते कॉन्ट्रॅक्टर आसा तो कितें सांगता, थंय तुमकां उदक दवरता, थंय टाकी दवरता, ते टाकीन तुमी पांय धुया आनी तुमी इस्कोलाक भुरग्यांक पाया. टायमार इस्कोलाक भुरगीं पावतली मागीर?
आमकां त्रास जाता जाल्यार आमकां दिसून येयले न्हू.
हय, हांगातली तुमी अनपड बायलां म्हणून हांगा विचारपाक येता आतां आमकां रस्तो भायर पडपाक रस्तो ना जाल्यार कशी वयतली आमी? ते तांकां कॉन्ट्रॅक्टराक दिसना मागीर आनी हे आमकां अनपड म्हणून सांगतले. हे शिकलेले आसा बरे.
म्हणून तो उलयता, तो अडाणी पयली आहा, आमी अडाणी ना.
सगळे आमकां कितें कितें म्हणटा, हांगा झगडोन येता म्हणून सगळीं अनपड, हांगा अनपड बायलां म्हणून हांगा गांवांतली झगडटा म्हणटा. हे शिकलेले आसा जाल्यार ही वाट अशी कित्याक दवरल्या ती? आतां थंयसून ते टेम्पररी रोड तुमकां बरो करून दिवं म्हणटा, तो तुमी करून दिवंक शकना न्हू. मागीर ह्यो तरी करा न्हू, मागीर आमकां वाट तरी जाय न्हू. तुमी पूल पूल झगडोन येता म्हणून ते कितें सांगता आमकां? वर्साची मुदत, वर्साची मुदत आहा तीन तीन म्हयन्यांनी करपाक जाय अशें काय ना. तुमची वर्साची मुदत आहा ती बरोबर आसा, पण तीन म्हयन्यांनी करा, केन्ना करा, पण आमकां वाट तरी जाय न्हू. आमकां वाट ना, रस्तो ना, तेका लागून आमी बेगीन पूल कर म्हणून सांगता तेंकां. अशें म्हणटा म्हणून ही बायलां, गांवांतली बायलां, अनपड बायलां ही झगडपाक येता म्हणून सांगता. मागीर ते कॉन्ट्रॅक्टरान आतां सांगपाचें न्हू.